पाकिस्तानने अल्पसंख्याकांचा प्रश्न सोडवून टाकलेला आहे, अल्पसंख्याकांना नाहीसं करून. म्हणजे बहुसंख्याकवादाचा अगदी टोकाचा नमुना पाकिस्तानात दिसतोय. लोकशाही म्हणजे माझे अधिकार मला द्यायला पाहिजेत, मला प्रतिष्ठेने वागवायला पाहिजे. लोकांना ह्याच्यात स्वारस्य राहिलं नाही. जो प्रिव्हिलेज्ड वर्ग आहे त्याला लोकशाहीची आता गरजच उरलेली नाही आहे. याचं कारण तो राज्यकर्त्यांना सामील झालेला आहे. जगभरच एक बिनचेहऱ्याची वर्चस्व गाजवणारी यंत्रणा तयार होती स्टेट नावाची, आणि ते स्टेट, ती राज्यसंस्था ही नागरिकांचं खच्चीकरण करणारी किंवा त्यांना जेमतेम अधिकार देणारी व्यवस्था राहणार आहे. लोकशाहीची रिडेफिनेशन होईल की हो बस एवढं झालं म्हणजे लोकशाही आहे, असं एक तर समज तयार होईल. दुसरी शक्यता अशी आहे की ही जी लोकशाही नावाची गोष्ट आहे ती आणि प्रत्यक्ष शासन व्यवस्था यांच्यामधली गॅप उत्तरोत्तर वाढत जाईल.
सर, जगात निवडणुका झाल्या सर्वाधिक दोन हजार चोवीसमध्ये अमेरिकेत ट्रम्प आले, बहुतांश ठिकाणी अतिउजव्यांचं सरकार आलं अपवाद वगळता. जगातच काही पॅटर्न घडतोय का?
चोवीस सालाचं एक गमतीशीर वैशिष्ट्य तुम्ही म्हणलात ते होतं की जवळजवळ साठाहून जास्त देशांमध्ये निवडणुका झाल्या. त्याची एक्झॅक्ट आकडा न सांगण्याचं कारण असं की त्यातल्या अनेक निवडणुका आणि अनेक देशांमधली लोकशाही ही वरकरणी आहे. म्हणजे रशियात निवडणूक झाली ही बातमी म्हणून हास्यास्पद आहे, त्यामुळे ते मोजायचं का नाही हा प्रश्न आहे. पण हो, जगाचा नकाशा जर तुम्ही पाहिलात तर जवळपास जगाच्या सगळ्या भागांमध्ये कुठे ना कुठे निवडणुका झाल्या. एक असं म्हटलं जातं की बहुसंख्य ठिकाणी ज्याला सुरू आपण अँटी इन्कम्बन्सी असं म्हणतो तो ट्रेंड दिसला, म्हणजे सत्ताधाऱ्यांना धक्का बसला. त्या धक्क्यातनं सावरून काही ठिकाणी भारतातल्यासारखे निवडूनही आले, पण तो बसला धक्का. पण त्याला बॅलन्स करणारा दुसरा एक निष्कर्ष असा दिसतो की जगभर ज्याला ह्यानं त्या स्वरूपात उजव्या किंवा ज्याला जास्त संकल्पनात्मक भाषेत पॉप्युलिस्ट राजकारण म्हणतात, त्या राजकारण करणाऱ्या नेते आणि पक्ष यांना मात्र चांगली मतं मिळाली. ते निवडून जिथे आले नाहीत तिथेही त्यांची ताकद वाढली. आणि त्यामुळे इटली, फ्रान्स ह्या देशांपासून अमेरिका, युरोपियन युनियन आणि मग भारत, भारताच्या पलीकडे सुद्धा आशिया खंडातले इतर देश, श्रीलंकेसारखा अपवाद, अशा अनेक देशांमध्ये दोन ट्रेंड्स दिसतात. एक तर सत्ताधाऱ्यांना धक्का, पण एकूण पॉप्युलिस्ट उजव्या किंवा धर्मवादी, संप्रदायवादी, वंशवादी अशा शक्तींचा वरचष्मा वाढणं. हा जर एक एक सगळा गोळाबेरीज केली आपण आणि त्याला काहीतरी एक नाव दिलं तर तो कॉमन ट्रेंड सगळ्या जगभर आपल्याला दिसतो. आणि त्यामुळे जे वेगळं घडतंय चोवीस सालात जे अचानकपणे दिसलं ते हे आहे.
कशामुळे घडलं असावं? कारण भारतात तर असंख्य पैलू आहेत आपण बोललोय, पण जगभरात अमेरिकासारखा देश आहे, ओव्हरऑलच आर्थिक प्रगती होतीये का? हे प्रगती न होण्याचा परिणाम आहे, प्रगतीचा लाभ न मिळाल्याचा परिणाम आहे, कोविडचा परिणाम आहे, काय आहे?
खरं सांगू का, माझं त्याला वेगळं उत्तर आहे, पण आधी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो. ते म्हणजे हे जे सगळं घडतंय त्याला दोन मुख्य कारणं साधारणपणे सगळे अभ्यासक सांगतात. काही प्रमाणात ती एकमेकाशी जोडलेली आहेत. त्यातलं एक म्हणजे आर्थिक कारण आहे. मी हे आर्थिक कारण असं ढोबळ नाव देतो, जास्त टेक्निकल भाषेत हा जगभरच्या भांडवलशाहीच्या अपयशाचा भाग आहे. भांडवलशाहीमधनं जसं अनेक गोष्टी त्या त्या समाजांमध्ये नव्याने चांगल्या प्रगतीच्या विकासाच्या घडल्या, तसंच गेल्या दहा वीस वर्षांमध्ये आपल्याला असं दिसतं की त्या भांडवलशाहीला समाजाच्या एका मोठ्या गटाकडे लक्ष द्यायला अपयश आलेलं आहे. आता आपल्या देशामध्ये जशी गरिबी आहे तशी जरी एखाद्या देशात नसली उदाहरणार्थ, तरी अमेरिकेचं उदाहरण तुम्ही घ्या, कारण तिथे काही भारतातल्यासारखी गरिबी नाही, तरीसुद्धा तिथं जी काही बेकारी आहे, जी काही राहणीमानातल्या विसंगतींमुळे तयार होणारी विषमता आहे, ती तिथल्या लोकांना डाचणारी आहे. आणि त्याच्यावरती तिथल्या राज्यकर्त्यांकडे उपाय नाही. याचं कारण त्यांनी जो आर्थिक ढाचा स्वीकारला आहे त्याच्याकडे त्याच्यावर उपाय नाही आहे. हे सगळ्या जगभर कहाणी आहे. हे एक उत्तर त्याला दिलं जातं. दुसरं उत्तर जे दिलं जातं ते जागतिकीकरणाचा संदर्भ त्याला नेहमी दिला जातो. एका अर्थाने तेही भांडवलशाहीशी संबंधितच आहे, पण ज्याला आपण कल्चरल ग्लोबलायझेशन म्हणतो त्याच्याशी संबंध आहे, की ग्लोबलायझेशनमुळे सगळ्या स संस्कृतींची सरमिसळ होती. ही सरमिसळ जेव्हा होते तेव्हा तुमच्या संस्कृतीच्या स्वतःच्या म्हणून ज्या काही गोष्टी असतात त्यांच्याबद्दल तुम्ही अत्यंत लगेच सावध बनता की यांचं पुढं काय होणार. म्हणजे आपली आयडेंटिटी, आपली संस्कृती, म्हणजे जागतिकीकरण स्वीकारताना आपल्याला चांगलं वाटतं, कारण त्याच्यातनं मॉडर्न ज्याला म्हणतात त्या ॲम्युनिटीज येतात, मॉडर्न लाईफस्टाईल येते, पण त्याच्याबरोबर आपण काहीतरी गमावतो आणि त्याच्यामुळे समाजातला एक गट त्याच्याबद्दल सावध बनतो आणि त्यातनं सांस्कृतिक संकुचितता तयार होते की आपली संस्कृती, आपली भाषा, त्याचं रक्षण करणं, मग जे कोण बाहेरचे ठरतील त्यांना ठोकून काढणं किंवा बाहेरच्यांना बाहेर घालवून देणं. अगदी इंग्लंडसारख्या देशाचं उदाहरण वर्षभरापूर्वीचं तुम्ही जर आठवलं तर तुम्हाला असं दिसेल, जेव्हा आपले तथाकथित सगळ्यांना आनंद होणारे भारतीय वंशाचे गृहस्थ पंतप्रधान झाले, ते काही भारतीय वंशाचे म्हणून कौतुक करायचं कारण नाही, त्यांचा भारताशी काही संबंध नव्हता, पण ते खाली मांडी घालून बसून पूजा करतात असं कळल्यामुळे भारतातल्या लोकांना आनंद वाटला होता. त्यांच्याच काळात ठिकठिकाणहून अत्यंत हलाखीच्या स्वरूपामध्ये बोटींमधनं इंग्लंडमध्ये येऊ पाहणाऱ्यांना परत घालवून देण्याचे प्रयत्न झाले, कायदेशीर आणि एक्झिक्युटिव्हच्या लेव्हलला सुद्धा. इतकी संकुचितता तिथे आलेली आपल्याला दिसते इंग्लंडमध्ये सुद्धा. आणि मी इंग्लंडमध्ये सुद्धा म्हणतो याचं कारण अदरवाईज इंग्लंडमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर परकीय लोक जाऊन राहिलेले आहेत आणि स्थायिक झालेले आहेत. म्हणजे ज्याला आपण वेलकमिंग सोसायटीज म्हणतो तशा सोसायटीजमध्ये इंग्लंड असेल, दुसऱ्या टोकाला ऑस्ट्रेलिया असेल, सगळीकडे हे सावधगिरी तयार झालेली आहे की बाहेरचे लोक नकोत. त्यातनं जी नाराजी तयार होते सांस्कृतिक पातळीवरच्या या अस्वस्थतेतनं, ती निवडणुकीच्या निकालांमध्ये व्यक्त होते आणि ज्याला आपण उजव्या विचारांचं गाठोडं मगाशी म्हणालो त्याच्याकडे लोक आकर्षित होतात. अशी दोन उत्तरं दिली जातात.
हा अँगल कितपत खरा आहे मला माहीत नाही, पण ह्याला जागतिक पातळीवर सुरू असणाऱ्या ख्रिश्चन विरुद्ध इस्लाम या संघर्षाचा काही हातभार किंवा काही वाटा आहे का?
खरं म्हणजे फारसा नाही आहे. ख्रिश्चनांच्या बाबतीत हे खरं आहे की एक मोठा गट ख्रिश्चनांमधला हा कडवा मुस्लिम विरोधी व्हायला लागलेला आहे. पण तो मगाशी आपण म्हणलं त्या सगळ्या उजव्या विचारांशी आपोआप ओव्हरलॅप झालेला असतो, त्याचा थेट ख्रिश्चॅनिटीशी संबंध नसतो. ख्रिश्चॅनिटीशी त्याचा संबंध वेगळ्या ठिकाणी येतो, तो म्हणजे बायकांचे अधिकार म्हटलं की हे असे ख्रिश्चन गट उसळून विरोध करतात, जे अमेरिकेत ट्रम्पच्या आणि विशेषतः गर्भपाताच्या संदर्भातल्या भूमिकेमध्ये आपल्याला दिसतं, तसे ते तयार होतात. पण मी मगाशी म्हणत होतो तो मुद्दा असा आहे की या सगळ्यातनं खरा व्यापक धडा असा आहे की सगळ्या देशांमध्ये जे घडतंय त्याच्यातनं एकविसाव्या शतकामध्ये लोकशाहीची काहीतरी गडबड होती, हा त्याच्यातला जास्त व्यापक धडा आहे. म्हणजे विसावं शतक हे लोकशाहीचं शतक म्हणून ओळखलं गेलं, तसं एकविसावं शतक लोकशाहीच्या पेचप्रसंगाचं शतक म्हणून ओळखलं जाईल असं मला वाटतं.
पुन्हा हाच जसं आपण गेल्या भागात विचारलं, लोकांनाच लोकशाही नको आहे का, असं काय झालंय?
म्हणजे लोकांना लोकशाहीबद्दल आता फारसं प्रेम राहिलंय का नाही, आणि लोकांना लोकशाहीचे मर्यादित अर्थ फक्त हवे आहेत आणि जास्त व्यापक अर्थ नको आहेत, असं काहीतरी घडतंय का, हा प्रश्न विचारण्याची वेळ आलेली आहे. हा जो पेच प्रसंग आहे तो एका अर्थाने या शतकाच्या सुरुवातीपासून दिसत होता. म्हणजे एकविसावं शतक सुरू झालं त्याच टप्प्यावरती अगदी उदाहरण घ्यायचं झालं तर दोन उदाहरणं घेऊ आपण. नेपाळ राजेशाहीचा पाडाव झाला, पण तिथे संविधान तयार करायला किती काळ गेला तुम्ही शोधून काढा, मग तुमच्या लक्षात येईल की त्यांना ते झेपलं नाही संविधान तयार करणं. दुसरं उदाहरण घ्या, ज्याचा एकोणीसाव्या विसाव्या शतकाच्या शेवटी आणि एकविसाव्या शतकाच्या सुरुवातीला गाजावाजा झाला, ते म्हणजे अरब स्प्रिंग. कुठं झालं त्याचं, तिथं कुठं वसंत ऋतू फुलला? जर तुम्ही अरब देश घेतले तर तुम्हाला असं दिसेल की सगळीकडे काहीही घडलं नाही.
हम्म.
अगदी भारताचं उदाहरण घ्या. भारतातला वसंत ऋतू हा अण्णा हजारेंच्या पाण्याने फुलला काही काळ आणि पुढं कोमेजला. काय झालं भारतात? काही घडलं नाही. त्यामुळे एकविसाव्या शतकाच्या सुरुवातीलाच हा जो पेचप्रसंग आहे लोकशाहीचा तो दिसायला सुरुवात झाली होती. एका अर्थाने गंमत म्हणून सांगतो तुम्हाला की दोन हजार चारच्या आसपास आम्ही एक अभ्यास केला होता. भारत, पाकिस्तान, श्रीलंका, नेपाळ हे देश त्याच्यामध्ये होते, बांगलादेश, साऊथ एशिया थोडक्यात.
हो.
तो पहिलाच साऊथ एशियातल्या अभ्यासकांनी एकत्र येऊन केलेला साऊथ एशियातल्या लोकशाहीचा अभ्यास होता.
बर.
त्यामुळे त्याचा अहवाल तयार करताना आम्ही काही प्रमाणामध्ये नाही म्हणलं तरी भारावून गेलो होतो. पण त्या अभ्यासातच लोकशाहीच्या पेचप्रसंगाच्या दोन खुणा आम्हाला दिसल्या होत्या, ज्याचा त्या अहवालात उल्लेख आहे. तर नाही असं नाही, पण तो अहवाल गाजला तो या कारणासाठी गाजला की लोकशाहीचे पाश्चिमात्य सिद्धांत जे आहेत त्याच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने या अभ्यासात या पाच देशांचा विचार केलेला होता, त्यामुळे तो गाजला आणि काही प्रमाणात तो अभ्यास करणारे आम्ही त्याच्यातच वाहून गेलो. पण दोन खुणा दिसल्या होत्या आम्हाला. एक म्हणजे पाचही देशांमध्ये आम्ही अभ्यास केलेल्या कमी अधिक प्रमाणात, ज्याला आपण भारताच्या संदर्भामध्ये बहुसंख्याकवाद असं म्हणतो, मेजॉरिटेरियनिझम, त्याच्या पाऊलखुणा आम्हाला दिसतात, हे आम्ही त्या अहवालात म्हटलं होतं. दोन हजार चारच्या सुमाराला म्हणजे ब्याण्णव त्र्याण्णव होऊन गेलं होतं भारतात, दोन हजार दोन गुजरात होऊन गेलं होतं आणि त्यामुळे भारताबद्दल तर काही प्रश्न नव्हता, ते दिसतंच.
हो.
पण पाकिस्ताननी, आम्ही त्या अहवालात हे म्हटलंही होतं आणि की पाकिस्ताननी अल्पसंख्याकांचा प्रश्न सोडवून टाकलेला आहे, अल्पसंख्याकांना नाहीसं करून. म्हणजे बहुसंख्याकवादाचा अगदी टोकाचा नमुना पाकिस्तानात दिसतो, हे आम्ही त्या अहवालात म्हटलं होतं. आणि हे लक्षात घ्या की तो अहवाल लिहिण्यामध्ये आमचे पाकिस्तानमधले सहकारीसुद्धा होते, त्यामुळे ही काही आम्ही बाहेरच्यांनी केलेली टीका नाही आहे. बांगलादेशमध्ये आत्ता जे दिसतंय सगळं त्याच्या पाऊलखुणा त्या अहवालात दिसत होत्या. कारण एकतर शेख हसीनांच्या विरोधातला जो पक्ष आहे बी एन पी, तो सेक्युलरिझमपासून दूर जायला सुरुवात झालेली होती आणि ज्याला आत्ता आपण बांगलादेशमधले इस्लामिक फंडामेंटलिस्ट म्हणतो त्यांचा उदय त्यावेळेला ऑलरेडी झालेला होता. नेपाळमध्ये सुद्धा वेगवेगळ्या आयडेंटिटीच्या वर नेपाळी आयडेंटिटी असली पाहिजे असं प्लेन्समधले नेपाळी लोक म्हणणार म्हणत होते, हे आम्ही त्याच्यात नोंदवलेलं आहे. आणि श्रीलंका त्याच्यानंतर आणखीन पेटली, पण त्यावेळेला ऑलरेडी सिंहला विरुद्ध तमिळ हा वाद तिथे पराकोटीला गेलेला होता आणि सिंहला लोकांचं वर्चस्व असलं पाहिजे, श्रीलंका हा सिंहलांचा देश आहे, इथे सिंहलांचंच वर्चस्व असलं पाहिजे, ही भूमिका मांडणारे लोक तिथे बहुसंख्य होते.
म्हणजे मेजॉरिटेरियनिझम हा लोकशाहीला असलेला जो धोका आहे तो या पाचही देशांमध्ये त्यावेळेला दिसत होता. आणि जर या पाच देशांच्या अभ्यासावरनं आपल्याला जागतिक पातळीवर लोकशाहीचं प्रोजेक्शन करायचं झालं तर निष्कर्ष असा निघतो की आज ना उद्या कधी इंडोनेशियामध्ये, कधी म्यानमारमध्ये, कधी युरोपामध्ये, तर कधी अमेरिका खंडात ह्याच भूमिका वाढणार. इस्रायलमध्ये नेतान्याहू निवडून येतात वारंवार, लोकांना तिथल्यासुद्धा ते आवडत नाहीत तरी निवडून येतात. ह्याचं कारण तो मेजॉरिटेरियनिझम, ज्याला युरोपीय अभ्यासक हे एथनिक डेमोक्रेसी असं म्हणतात, म्हणजे एका वांशिक समूहाच्या वर्चस्वाची लोकशाही, म्हणजे लोकशाही नाही असंच त्याचा अर्थ झाला, ती इस्रायलमध्ये आहे असं खुद्द इस्रायली आणि ज्यू अभ्यासकांनी सुद्धा म्हटलेलं आहे. सगळ्या जगभर तुम्हाला हे दिसतं. दुसरं त्या अहवालात आम्हाला दिसलं ते असं या पाच देशांमध्ये की संस्था असल्या पाहिजेत आणि संस्थांनी नीट कारभार केला पाहिजे, याच्यात लोकांना काही स्वारस्य नाही. ट्रम्प आणि मस्क हे सद्गृहस्थ जेव्हा एकत्र येतात तेव्हा जे चित्र तयार होतं दोन हजार चोवीस सालात, ते भारतात किंवा पाकिस्तानात किंवा श्रीलंकेत चार साली आम्हाला दिसलं होतं. त्या अहवालात त्याचा उल्लेख आहे की इन्स्टिट्यूशन्स नाहीत, बद्दल प्रेम कमी आणि इन्स्टिट्यूशन्सवर विश्वास नाही. ते आजही आपल्याला दिसतं की ब्युरोक्रसी म्हटलं की कोणाला विश्वास नसतो. कोण आवडतं तर क्ष पोलीस अधिकारी दबंग आहे म्हणून तो आम्हाला आवडतो, हे लोकांचं म्हणणं असतं. क्ष कलेक्टर चांगला, अमुक मुख्यमंत्री चांगला का बरं, तर त्यांनी शपथ घेतल्या घेतल्या माझ्या आजारी बहिणीच्या औषधोपचाराची सोय केली. हे जे पर्सनल लक्ष घालणं आहे, प्रोसेस नाही, पर्सन हा महत्त्वाचा आहे. म्हणजेच इन्स्टिट्यूशन हा जो लोकशाहीचा कणा आहे तो मान्य नाही. या दोन गोष्टी जर तुम्ही आमच्या अहवालातल्या पाहिल्यात आणि मग आजच्या समाजाकडे जगभरच्या पाहिलं तर तुम्हाला असं दिसेल की लोकशाहीचे मर्यादित अर्थ लोकांना हवेसे वाटतात. आणि त्याचं कारण लोकांना आता लोकशाहीकडनं किंवा लोकशाही सरकारांकडनं फारसं काही मिळत नाही. जगभर हा क्रायसिस आहे.
सर, जात, धर्म आणि वर्ण या तिन्हीचा संघर्ष जगभरात कमी अधिक प्रमाणात काल होता, आज आहे, उद्या राहील असं जर का मानलं तर मग एकविसाव्या शतकातली गव्हर्निंग सिस्टीम काय असेल?
एक तर एकविसाव्या शतकातली गव्हर्निंग सिस्टीम ही उत्तरोत्तर ज्याला आपण म्हणूयात सामान्य नागरिकांच्या विरोधातली असेल जगभर. हे मी अजिबात भारत आणि मोदी यांच्या संदर्भात बोलत नाही आहे, त्यामुळे हे मला असं वाटतं की आपण समजून घेतलं पाहिजे की जगभरच एक ज्याला आपण म्हणूयात बिनचेहऱ्याची वर्चस्व गाजवणारी यंत्रणा तयार होती.
स्टेट नावाची, आणि ते स्टेट, ती राज्यसंस्था ही नागरिकांचं खच्चीकरण करणारी किंवा त्यांना जेमतेम अधिकार देणारी व्यवस्था राहणार आहे. एकीकडे तांत्रिक कारणांमुळे आणि दुसरीकडे भांडवलशाही नावाच्या एका जगडव्याळ व्यवस्थेच्या गरजेमुळे हे घडणार आहे असं मला वाटतं. आणि त्यातनंच दुसरा भाग येतो तो असा की हे जे तुम्ही मुद्दे सांगितलेत, कुठे वंश आहे, कुठे धर्म आहे, कुठे संप्रदाय आहे, कुठे भाषा आहे, याच्या आधारे होणारे संघर्ष हे सतत चालू राहणार. कदाचित ते आयडेंटिटीच्या स्वरूपात चालू राहतील आणि त्या संघर्षांनाच लोकशाहीचे संघर्ष म्हणून मानण्याची चूक इथून पुढच्या काळात आपण सगळे करणार. म्हणजे लोकांचे प्रश्न कमी आणि सांप्रदायिक भावनांच्या आधारावरती होणारे वाद जास्त, असं सामाजिक संबंधांचं स्वरूप राहणार.
म्हणजे लोकशाही या शब्दाची पुनर्व्याख्या होईल, चांगली का वाईट माहीत नाही.
लोकशाहीची पुनर्व्याख्या होईल, त्याच्यासाठीची भांडणं होतील, कारण हा वाद राज्यशास्त्रात, तत्त्वज्ञानात आणि राजकारणात तिन्ही पातळ्यांवरती होईल. आणि कदाचित मी सुरुवातीलाही म्हटलं मगाशी त्याप्रमाणे तुम्ही आत्ता म्हणताय तसं लोकशाहीची रिडेफिनेशन होईल की हो बस एवढं झालं म्हणजे लोकशाही आहे असं एक तर समज तयार होईल. किंवा दुसरी शक्यता अशी आहे की ही जी लोकशाही नावाची गोष्ट आहे ती आणि प्रत्यक्ष शासन व्यवस्था यांच्यामधली गॅप उत्तरोत्तर वाढत जाईल. आणि मला असं वाटतं की दुसरी शक्यता जास्त आहे की वीसशे पन्नास हा जर टप्पा पंचवीस वर्षानंतरचा आपण पाहायला लागलो तर शक्यता अशी आहे की त्यावेळेला लोकशाही ही परत एकदा एक ऐतिहासिक संकल्पना असेल आणि वास्तवामध्ये त्या लोकशाहीचं एक फार मर्यादित तात्पुरतं तडजोडीचं स्वरूप हे उरलेलं असेल शिल्लक, कारण लोकांचीच त्या लोकशाहीमधली इन्व्हेस्टमेंट कमी होणार आहे. तुम्ही जगाच्या इतिहासात जर पाहिलं लोकशाही का आली आणि टिकली, तर कुठला तरी एक समाज घटक असं म्हणतो की या लोकशाहीतनं आपल्याला काहीतरी मिळणार आहे. म्हणजे ज्याला लिबरल डेमोक्रेसी असं म्हणतात ती युरोपात उदयाला येते त्या काळात जो तिथला त्यावेळचा मध्यम आणि ॲरिस्टोक्रॅटिक वर्ग होता त्याला असं वाटत होतं की लोकशाहीमधून आपला स्वार्थ साधणार आहे, पण ती लोकशाही आणायला मदत तर पाहिजे गरिबांची घ्यायला, म्हणून त्यांनी गरिबांनाही बरोबर घेतलं आणि लोकशाही आणली. पुढच्या टप्प्यावर गरिबांना असं वाटलं की ह्याच्यात आपला स्वार्थ साधणार आहे, म्हणून त्यांनी लोकशाही जगभर उचलून धरली. आफ्रिका खंडात असेल, आशिया खंडात असेल, गरिबांनी लोकशाही उचलून धरली. भारतात आपण म्हणतो त्याप्रमाणे संविधानाच्या टप्प्यावर हे जे स्वप्न तयार झालं की गरिबांचं काहीतरी त्यातनं भलं होणार आहे. पुढच्या पन्नास वर्षानंतर म्हणजे दोन हजार नंतर असं दिसायला लागलं गरिबांना की याच्यातनं काही हाती लागत नाही, त्यामुळे त्यांचं स्वारस्य संपलं. मतदान करणं बरोबर आहे, पण त्याच्या पलीकडे जी इन्व्हेस्टमेंट असते की राज्यकर्त्यांनी नीट राज्य करायला पाहिजे, लोकशाही म्हणजे माझे अधिकार मला द्यायला पाहिजेत, मला प्रतिष्ठेने वागवायला पाहिजे. लोकांना याच्यात स्वारस्य राहिलं नाही. आपण मागे जी वारंवार चर्चा केली आहे त्या चर्चेच्या भाषेत बोलायचं झालं तर राज्यसंस्थेने मला काही गोष्टी दिल्या कशा का असेनात की माझं काम झालं, इन्स्ट्रुमेंटल अशा प्रकारचा दृष्टिकोन.
हो.
जो प्रिव्हिलेज्ड वर्ग आहे त्याला लोकशाहीची आता गरजच उरलेली नाही आहे. याचं कारण तो राज्यकर्त्यांना सामील झालेला आहे आणि त्यामुळे रा लोकशाहीमध्ये स्वारस्य असणारे वर्ग जगभरात कमी व्हायला लागतात. त्यातनं मग लोकशाहीमध्ये लोकांना स्वारस्य उरत नाही, ही गॅप वाढत जाईल. आत्ता अमेरिकेत आहे, उद्या ते इतर देशांमध्ये होईल. इटलीत ती प्रोसेस सुरू झालेली आहे. जर्मनीत आता निवडणूक होईल त्यावेळेला पाहायला लागेल की काय पद्धतीने ती निवडणूक घडते. ठिकठिकाणी ही प्रक्रिया घडेल आणि तो काळ एका अर्थाने लोकशाहीच्या दृष्टीने गॅपचा, म्हणजे कल्पना आणि वास्तव यांच्यातलं गॅप, अपेक्षा आणि अपेक्षापूर्ती यांच्यातली गॅप, किंवा नवीन व्याख्या करणं आणि एकूण लोकशाहीची एक भव्य कल्पना विसाव्या शतकातली जी होती ती गुंडाळून ठेवणं, तुम्ही म्हणला त्याप्रमाणे रिडेफिनेशन, ह्या वेगवेगळ्या प्रोसेसेस इथून पुढच्या काळात सहज शक्य आहेत.
सर, शेवटचा प्रश्न. खरं तर हा म्हणलं तर आर्थिक प्रश्न आहे, पण कुठलीही गोष्ट फक्त आर्थिक नसती म्हणून आर्थिक, सामाजिक, राजकीय प्रश्न म्हणून विचारतो. जसं लोकशाहीबद्दलच एक प्रश्नचिन्ह तयार होईल, तसं एक समाजवादाची काही दशकं येऊन गेली की ज्यावेळेला अख्खं जग समाजवादानं भारावलेलं होतं, त्यातनं काही मिळालं नाही म्हणून पुढं पुढं येत भांडवलवादाकडे आली. आता असं कळतंय की भांडवलवादातनं काही मिळत नाही आहे, तर एक नवा वाद जो आर्थिक राजकीय असेल असा काही जन्माला येऊ शकतो का?
मला असं वाटतं की अजून तो टप्पा नाही आलेला. याचं कारण अजूनही बहुसंख्य राज्यकर्ते, धोरणकर्ते, ज्यांना आपण म्हणूयात ओपिनियन मेकर्स असलेले विद्वान विचारवंत, या सगळ्यांना असं वाटतं की या भांडवलशाहीतून काहीतरी घडू शकेल. किंवा मिनिमॅलिस्ट विधान करायचं झालं तर असं करता येईल की लोकशाहीबद्दल आपण नेहमी म्हणतो की नाही की लोकशाही हा अगदी वाईट शासन प्रकार आहे, पण आजपर्यंत त्याच्याहून चांगला शासन प्रकार आम्हाला सापडलेला नाही. तसं काहीसं युक्तिवाद भांडवलशाहीबद्दल केला जातो.
अच्छा.
आणि त्याच्या पलीकडे म्हणजे भांडवलशाहीत जे स्थित्यंतर होत आहेत ती दोन दिशांनी होत आहेत. एक, तिचं जागतिकीकरण होत आहे, ते स्वाभाविक आहे.
हो.
भांडवलशाही कधीच स्थानिक नव्हतीसुद्धा, त्या अर्थाने ते जागतिकीकरण होणं हे स्वाभाविक भाग आहे. दुसरं जे त्याच्याबरोबर होतं आहे ते असं की त्या भांडवलशाहीमध्ये आतमध्ये अनेक प्रयोग ठिकठिकाणी चाललेले आपल्याला दिसतात. म्हणजे उदाहरणार्थ साधा मुद्दा असा आहे की भांडवलशाहीमधून ज्या विसंगती निर्माण होतात त्यांच्यावर भांडवलशाहीलाच उपाय करावे लागतात. कधी तो उपाय हा दानधर्माच्या स्वरूपात, फिलॅन्थ्रॉपीच्या स्वरूपात येतो, कधी तो उपाय कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी नावाच्या कॉन्सेप्टमधनं येतो, कधी तो उपाय गुड गव्हर्नन्स नावाने येतो, कधी तो उपाय आत्ता जसा भारतात आणलेला आहे तसा आणि जसा युरोपच्या काही भागांमध्ये आला आहे तसा कल्याणकारी राज्यसंस्था या स्वरूपामध्ये येतो. ती कल्याणकारी राज्यसंस्था जोपर्यंत भांडवलशाहीला खऱ्या अर्थाने आणता येत नाही तोपर्यंत ही उलाढाल चालू राहील. आणि आणता येत नाही म्हणजे याच्यात काही कारस्थान नाही आहे, तर इकॉनॉमिकली आर्थिकदृष्ट्या भांडवलशाहीला हे गणित बसवता येत नाही की भांडवलशाही म्हणजे private initiative, private capital, private wealth आणि प्रायव्हेट प्रॉफिट या सगळ्या गोष्टी ठेवूनसुद्धा पब्लिक वेलफेअर आणि पब्लिक वेलबिंग कसं साधायचं, हा जो पेच आहे त्याचे वेगवेगळे प्रयोग वेगवेगळ्या देशांमध्ये केले जातात. जसा यू पी एच्या काळात भारतात प्रयोग केला गेला की राईट बेस्ड स्कीम्स, वेलफेअर पण ते तुमचा अधिकार म्हणून दिलं जाईल, केवळ मी तुम्हाला देतो म्हणून पॅट्रिमोनियल पद्धतीने दिलं जाणार नाही, उपकार म्हणून दिलं जाणार नाही, तर तुमचा अधिकार आहे म्हणून तुम्हाला ते दिलं जाईल. ही जी भूमिका आहे ती भूमिका म्हणून आकर्षक आहे, पण तिला आपल्या भांडवलशाहीने, भारतातल्या भांडवलशाहीने सपोर्ट केला नाही हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. ते ज्या क्षणी होईल त्या क्षणी भांडवलशाही एक पाऊल पुढे जाऊ शकेल ॲक्सेप्टेबिलिटीच्या भाषेमध्ये. ते जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हा लढा, ही विसंगती, ही अस्वस्थता कायम राहील.
सर, ह्याच खूप इंटरेस्टिंग मुद्दा आणि खूप विचार करायला लावणारा मुद्दा आहे, पण आजची चर्चा इथंच थांबूया. परत यातल्या वेगवेगळ्या मुद्द्यांवर दोन हजार पंचवीसमध्ये भेटत राहू, पण आज इथंच थांबू. धन्यवाद.
नमस्कार.